तर मित्रांनो नमस्कार. लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. त्यानंतर आता इकडं वेंकीला जेलमधून त्याची सुटका कशी करायची, त्यामुळे भावना आणि सिद्धू मात्र पुरेपूर कामाला लागलेले असतात. आता कोणी का होईना पण साक्षी देण्यासाठी भावना तडजोड करतच असते. भावना मात्र साक्षी देत असते, पण मात्र त्यावेळी भावनाचं काहीतरी असल्यामुळे लगेचच जज साहेब म्हणू लागता की तुम्ही ना पुरावे आणा, पुराव्याशिवाय आम्ही कुणाचीही साक्षी करी ठरवू शकत नाही. त्यानंतर मग विश्वाला खटल्यामध्ये बोलवत असता साक्षी देण्यासाठी. तिथे मात्र भावना, सिद्धू, रविराज, सुपर्णा सगळेच असतात. पण आता सिद्धूच्या पप्पाला म्हणजे संपतला या गोष्टीची भीती असती की आता जर या ठिकाणी वेंकी जर सुटून बाहेर आला तर सिद्धूला जेलमध्ये जावं लागेल, कारण की सिद्धूच्या हातानेच त्या भावनाच्या न झालेला नवरा म्हणजे श्रीकांत त्याचा ॲक्सिडेंट झालेला असतो. त्यामुळे आता संपतला त्या गोष्टीची भीती राहते, पण सिद्धू मात्र सिद्धूला ही गोष्ट माहीतच नसती. त्यामुळे तो भावनासोबत त्याच गोष्टीच्या कामाला लागलेला असतो की त्याला काही करून वेंकीला निर्दोष साबित करायचं असतं आणि त्याला मात्र जेलमधून घरी सुटका करून घेऊन जायचं असतं. आता त्यावेळी विश्वा मात्र साक्षी देण्यासाठी खटल्यात येतो. तो सांगू लागतो की भावनाताईच्या लग्नाच्या वेळेस मीही मात्र त्या हॉलमध्येच होतो, कारण की माझं चांगलंच लक्ष होतं आणि त्यावेळी वेंकीदादाही तिथेच होता. भावना आणि सिद्धूला खरंच बरं वाटत असतं की चला विश्वाने आपल्या साईडनं साक्षी दिली, आता जज साहेबांना त्याच्यावर विश्वास तरी बसेल. मात्र त्यावेळी तिथं जयंत नसतो. आता त्यावेळी विश्वास सांगत असतो जज साहेबांना, पण जज साहेब त्याला दुसरेच काहीतरी प्रश्न विचारत असता. मग त्यावेळी जज साहेब म्हणू लागता की चला विश्वा देशमुख, तू या कुटुंबाशी कसा जोडले गेला आणि मग तू साक्षी द्यायला एवढ्या हिमतीने खटल्यामध्ये आला आहे. त्यावेळी मग विश्वास सांगू लागतो की या कुटुंबाशी ना मी माझी एक जवळची मैत्रीण होती की जानू, तिच्याच म्हणजे तिचाच मी मित्र आहे आणि तिच्या मित्रमैत्रिणीमधून आमची फ्रेंडशिप झाली आणि मग त्यानंतरच मी या कुटुंबाशी जोडलं गेलो. तिनं माझी खरंच खूप जवळची मैत्रीण होती आणि मग त्यामुळेच मी भावनाताईच्या लग्नाला मात्र त्या दिवशी त्या हॉलवर गेलो होतो. त्याच्यामुळेच मला सगळं काही माहिती आहे की वेंकीदादा मात्र त्या दिवशी हॉलवरच होता. तो मात्र गाडी वगैरे घेऊन कुठंच नव्हता गेला, मात्र मुळात त्याला गाडी चालवताच येत नाही. आणि मग त्यानंतर विश्वाला तर खूपच भरून येतं, तो खूप रडू लागतो. तो म्हणू लागतो की जानू माझी ना खूप जवळची मैत्रीण होती, पण दुर्दैवाने आता ती या जगामध्ये नाही आहे. आता विश्वाला माहीतच नसतं की जानू आता खरंच जानूचा जीव वाचलेला आहे आणि जानू मात्र सध्या त्याच्याच घरी आहे, पण मात्र त्यांनी जानूला काही बघितलेलं नसतं. आणि मग त्यानंतर विश्वा जयंत मात्र किती दिवसापासून हे सत्य उलगाड करण्याच्या मागं लागलेला असतो की नेमकं माझ्या जानू मॅड मॅड म्हणते, तो मॅड नेमकं कोण आहे. जयंत त्याच्या शोधात असतो, पण त्याला आत्तापर्यंत तो मॅड कोण आहे आणि माझ्या जानूचं कुणावर प्रेम होतं जयंतला मात्र ते काही सापडलेलं नसतं. पण आता वेंकीच्या केसमध्ये सगळ्याच माणसांचा, सगळ्याच गोष्टींचा, सगळ्याच नात्यांचा उलागड होणार आहे. त्यावेळी मग लगेचच विश्वास सांगू लागतो की माझी जानूनं मला प्रेमाने ना मॅड म्हणायची. आणि मग तेवढ्याच वेळात विश्वा मात्र हे सगळं सांगत असतं, पण तेवढ्याच वेळात जयंत मात्र तिकून येतो आणि हे सगळं ऐकतो. आता जेव्हा जयंत ऐकतो तेव्हा तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याला मग सगळ्या झालेल्या गोष्टी आठवू लागता की माझी जानूनं माझ्यासोबत कधीच खोटं बोलू शकत नाही, कारण की जयंतनंच विश्वाला त्याच्याच कंपनीमध्ये कामाला घेतलं होतं. त्यावेळी मग बऱ्याचशा काही गोष्टी घडल्या होत्या, पण जयंतला माहीत नव्हतं की हा विश्वा माझ्या जानूचा जवळचा मित्र आहे आणि याचं माझ्या जानूवर खूप प्रेम आहे. आता फायनली विश्वाने त्याच्या तोंडाने सांगितलेलं आहे की माझी जानू माझी मैत्रीण मला प्रेमाने लाडाने मॅड म्हणायची. आता जयंत मात्र ज्या गोष्टीच्या शोधात होता त्याला मात्र ती गोष्ट आता फायनली मिळालेली असती. आता त्याला माहीत असतं की आता मी ज्या गोष्टीच्या शोधात होतो, ज्या व्यक्तीच्या शोधात होतो, त्या मॅडला मी इतक्या दिवसापासून शोधत होतो, तो मॅड मात्र हा विश्वाच आहे. तर आता बघूया येणाऱ्या एपिसोडमध्ये जयंत मात्र काय करतो, का जानूही मात्र कोर्टामध्ये सगळ्यांना येऊन भेटते, सगळ्याच नात्यांचा उलागड होतो. आपल्याला नक्कीच येणाऱ्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.